हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या खुशी चॅनलमध्ये. तर संक्रांती येत आहे, तर सगळ्यांना वाटतं ना की आपण पण छान दिसावं. त्याच्यासाठी जर तुम्ही पार्लरमध्ये जात असाल आणि 1000 रुपये घालवत असाल ना, तर असं करू नका. मी तुमच्यासाठी ना घरगुती फेशियल घेऊन आलेले. हे फेशियल केलं ना तर तुमची स्किन इतकी छान होईल आणि इतकी छान चमकेल ना की बस. तर त्याच्यासाठी ना इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोमध्ये पोटॅशियम असतं, व्हिटॅमिन सी असतं, हे चेहऱ्यासाठी खूप छान असतं. त्याच्यासाठी इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हे टोमॅटो ना आपण अर्ध कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्ध कट करून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण स्क्रब करतो. तर स्क्रबसाठी इथे मी साखर घेतलेली आहे. तर आता आपण हे टोमॅटो साखर स्क्रब करणार आहोत. त्यांनी चेहरा खूप छान होतो, ग्लो येतो. तर हे करताना नेहमी लक्षात ठेवा की छान मसाज करायचा आहे स्क्रबनी. स्क्रब छान झालं ना की चेहरा छान आपला चमकतो. तर इथे बघा मी अशा पद्धतीने स्क्रब करत आहे. आणि साखर जर तुम्हाला असं वाटत असेल की कमी पडली तर तुम्ही मधून मधूनही त्याच्यावरती ॲड करू शकता. इथे ना आपण स्क्रब 5 ते 10 मिनिट करायचं आहे, म्हणजे आपल्या चेहऱ्याला छान ग्लो येईल, आपलं जे ब्लड आहे ना ते छान सर्क्युलेट होईल. याच्यासाठी आपण 5 ते 10 मिनिट इथे स्क्रब करायचं आहे. तर अशा पद्धतीने 10 मिनिट स्क्रब करून झालेले आहे. तर आता आपण काय करणार आहे, स्टीम घेणार आहेत, म्हणजेच वाफ घेणार आहे. तिथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आताही मी घरगुतीप्रमाणे सांगत आहे. तर अशा पद्धतीने स्टीम घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे ना मी 5 ते 10 मिनिट छान स्टीम घेतलेली आहे. त्यानं काय होतं की आपले जे ब्लॅक हेड्स आहेत किंवा आपलं जे टॅन झालेला चेहरा आहे ना तो त्याच्यामधून निघून जातो आणि चेहरा छान होतो, चमकतो. स्टीम तर घेऊन झालेली आहे आपली. आता तिसरी स्टेप म्हणजे आपण आता क्रीम मसाज करणार आहे. त्याच्यासाठी मी टोमॅटोवरती व्हिटॅमिन सीची कॅप्सूल टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर ॲलोवेरा जेल घेतलेले आहे. आता हे तिन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण 5 ते 10 मिनिट छान मसाज करून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली क्रीम आहे ना ती चेहऱ्यामध्ये छान मुरली पाहिजे, याच्यासाठी व्यवस्थित मसाज करून घ्यायचा आहे. तर मी आता हातानेही मसाज करून घेणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे जी क्रीम आहे ना ती व्यवस्थित मुरावी याच्यासाठी. आता ही क्रीम छान मुरलेली आहे, तर चेहरा धुवून इथे ना मी शेवटचा पॅक लावणार.
आता ना आपण.
पॅक कसा तयार केला, इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, 1 चमचा इथे मी कॉफी घेतलेली आहे. ते दोन्हीही टोमॅटोवरती ॲड करून हे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घेत आहे. तर बघा हा मी पॅक लावून घेतलेला आहे. तर पॅक आपण 10 मिनिटं असंच ठेवणार आहेत. 10 मिनिटानंतर ना आपण हा पॅक धुवून घेणार आहे. तर इथे बघा मी पुसून घेत आहे. हवं तर तुम्ही ना धुवूनही घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.